Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वरद विनायक गणरायाच्या पालखी सोहळ्यात सुप्रसिद्ध उद्योजक nareshjoshi यांची उपस्थिती. भाविक भक्तांना अल्पोपहार वाटप. आपणास कळविण्यात आनंद होतो की श्री वरद विनायक गणपती, श्री विठ्ठल रखुमाई व श्री हनुमंत यांचे कृपेने, सर्व गुरुवर्यांच्या आशीर्वादाने तसेच सर्व गणेश भक्त व देणगीदार यांच्या प्रेरणेने सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा वरद विनायक गणरायाची पदयात्रा नेरळ ते महड अशी रवाना होत आहे. आज रोजी गणरायाची ही पालखी चारफाटा येथील madhavitaijoshi युवा प्रतिष्ठानजवळ यथोचित स्वागताने उतरवून गणपती बाप्पाचे दर्शन झाले. महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री नरेशदादा जोशी यांच्या हस्ते सर्व गणेश भक्तांना अल्पोपहार वाटप करण्यात आला आणि श्रींच्या चरणी सर्वांच्या सुखाची मागणी मागितली. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.